नमस्कार शेतकरी मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओला चालू करण्याच्या पूर्वी आपण एकदा साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, आज आपण साईबाबा डेअरी फार्मच्या माध्यमातून आज अकलूज येथील शेतकरी यांना आपण 12 गाया दिल्या आहे मित्रांनो, 12 गाया दिल्या आहे. प्युअर HF क्वालिटीच्या गाया आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना दूध उत्पादनासाठी गाया खरेदी करायच्या आहेत तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावे. आमचा मोबाईल नंबर आहे 9881450147. परत एकदा नंबर सांगतो मित्रांनो, 9881450147. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी या टॉप क्वालिटीच्या गाया दाखवतो एकदा, तुम्ही बघू शकता. मी फ्रंट कॅमेरा चालू केलेला आहे. तर कुणी व्यक्ती व्हिडिओ काढण्यासाठी नसल्यामुळे तर मी हा स्वतः स्क्रीन कॅमेऱ्याने व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तर तुम्हाला मित्रांनो मी गायांची क्वालिटी दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही गायांची क्वालिटी बघू शकता. बघा मित्रांनो, प्युअर HF क्वालिटीच्या गाया आहे. ही पहिल्या वेतनाची गाय आहे, प्युअर HF क्वालिटीची आहे, काळी बांडी होंडी आहे. तर याची किंमत होईल मित्रांनो, आपण दिलेली आहे 1,20,000 रुपयाला. ही बघा मित्रांनो, ही गायीची हाईट 4.5 फूट आहे. हिचा पेठा बघा मित्रांनो, कोठा खूप मोठा आहे मित्रांनो. भरघोस उत्पन्न देणारी गाय आहे मित्रांनो. 30 लिटर दूधची क्षमता असलेली गाय आहे. शेतकरी मित्रांनो, गाय खरेदीसाठी तुम्ही मला कॉल करू शकता. तुमचं आमच्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आणि तुम्ही आमच्या चॅनलला कॉल करा मित्रांनो, तर आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं सहकार्य करू. जसं तुम्ही महाराष्ट्रातून लांब लांबून ठिकाणी आले तर तुमची तर राहण्याची खाण्याची सोय सुद्धा केली जाईल मित्रांनो. आपला बाजार मंगळवार आणि बुधवार असतो. बुधवारी 5 ते 6 हजार पर्यंत गायांची संख्या असते आणि मंगळवारी 3 ते 3,500 पर्यंत गायांची संख्या उपलब्ध असते मित्रांनो. तर या सर्व गाया साईबाबा डेअरी फार्म मार्फत देण्यात आलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. ही गाय बघा मित्रांनो, प्युअर HF क्वालिटीची गाय आहे. प्युअर HF क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. तुम्ही ही गाय बघू शकता मित्रांनो. व्हाईट ब्युटी नावाची कालवड आहे, जात त्याची HF आहे. ABS cement सॉर्टेडची तिला भरलेला आहे.
आणि गाय ही पहिल्या वेतनाची आहे, भरपूर दूध देणारी गाय आहे. 30 लिटर दूध काढील मित्रांनो, 30 लिटर. तर ज्या शेतकऱ्यांना गाया खरेदी करायच्या आहेत त्या शेतकऱ्यांनी मला कॉन्टॅक्ट करावे. आपला व्यवहार एकदम चांगला असतो मित्रांनो. आपण कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा अडवणूक, धोकेधडी, धोकाबाजी, जालसाबाजी, चालबाजी, लफंगेपणा हे करत नाही मित्रांनो. इतरांपेक्षा आपला व्यवहार सुरळीत असतो मित्रांनो. आपण स्वतः व्यापारी आहे. तर ह्या गाया आपण अकलूजला दिलेल्या आहे मित्रांनो. तर एकदा चॅनलला तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया काय आहे ती नोंदवा.